नमस्कार, मी Sarika Patil माझ्या किचनमध्ये तुमचे स्वागत करते. आज आपण बनवतो इथं दुधी भोपळ्याची भाजी, तीही झटपट व आपल्या घरातल्या जे साहित्य आहे त्यांनाच बनवतो. इथे मी अर्धा भोपळा साईडला ठेवलेला आहे, याचा देठही काढून घेतलेला आहे. आता इथे याची सालं काढून घ्यायची छान अशी. इथे साले काढून घेतलेले आहेत. हे पाहू शकता भोपळ्यामध्ये बी बिलकुल नाही आहेत, असा कोवळा लूस हा भोपळा आहे. असा बारीक छान असा चिरून घ्यायचा भोपळा. बारीक चिरला की पटकन शिजला जातो. ह्याच्यापेक्षाही बारीक चिरू शकताय तुमच्या आवडीप्रमाणे. इथे थोडीशी मी मसुरी डाळ भिजत घातलेली आहे. मसुरीची डाळ पटकन शिजली जाते म्हणून मी यामध्ये मसुरीची डाळ वापरणार आहे. तुम्ही नसेल तर शेंगदाण्याचं कूटही वापरू शकता. इथे एक कांदा आणि टोमॅटो चिरून घेऊयात आता आपण. हे बारीक असं चिरून घ्यायचं कांदा आणि टोमॅटो, आणि थोडीशी कोथिंबीर पण चिरून घेणार आहे आता मी. इथे आता फोडणीची तयारी करूयात आपण. यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे मी आता इथे. ही भाजी खूप चांगली असते, ज्यांना शुगर वगैरे आहे त्यांच्यासाठी खूप छान असते ही भाजी खाण्यासाठी. इथे आता मी मोहरी आधी टाकून तडतडल्यानंतर जिरे घातलेले आहे त्यामध्ये. आता कांदा भाजून घेऊया आपण छान असा. कांदा भाजत आला की छान असा त्यामध्ये आपण आता टोमॅटो घालणार आहोत. इथे मी टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो आपलं छान असं भाजल्यानंतर यामध्ये आता 1 चमचा तिखट घालणार आहोत. तिखट तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर आणि अर्धा चमचा घालू शकताय, तेवढंच पुरे आहे. यामध्ये अर्धा चमचा मी मीठ घातलेलं आहे चवीनुसार. यामध्येच आता आपण दुधी भोपळा घालून छान असा परतून घेणार आहोत. त्यानंतर आता मी झाकण झाकून शिजवून घेणार आहे मंद आचेवर. हे पाहू शकता यातलं पाणी वगैरे आटलेलं आहे. भोपळा आपला छान असा शिजलेला आहे. आपण या पळीच्या उलताण्याच्या साहाय्याने बघू शकतोय शिजला आपला भोपळा इथे. यामध्येच आता थोडीशी आपण कोथिंबीर घालूयात. इकडे माझी चपातीचीही तयारी सुरू आहे. मी चपात्याही पटकन करून घेतलेल्या आहेत. इथे भाजी आपली तयार आहे. मस्त अशी दुधी भोपळ्याची भाजी नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.